सर्व शेतकरी मित्रासाठी एक आनंदाची बातमी आहे. सध्या खरीपाचा पीक विमा भरणं चालू होतं. काल त्याची तारीख शेवटची होती, 15 जुलै. आता कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केंद्राकडे मागणी करून त्याची मुदतवाढ वाढलेली आहे. आता 31 जुलैपर्यंत पीक विमा शेतकऱ्यांना भरता येईल. बरेच शेतकरी 30-40%, समजा 30%, 20-30% तर शेतकरी राहिलेले आहेत, कारण की ते लाडकी बहीण योजनेमुळं बऱ्याच जणांचा पीक विमा राहिलेला आहे. माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की राहिलेल्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरावा आणि त्यासोबतच फॅक्स किंवा क्लेम करायला विसरू नका, तरच तुमचा पीक विमा येणार आहे. त्याच्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी पीक पेरासुद्धा भरावा, कारण पीक पेरा भरणं फार महत्त्वाचं आहे. नसेल तर तुमची पडीत जमीन समजल्या जाते, त्यामुळं तुमची खरडणी किंवा दुष्काळ आणि विमासुद्धा भेटणार नाही. त्यामुळं सगळ्या शेतकरी बांधवांना माझी पुन्हा एकदा विनंती आहे की तारीख वाढलेली आहे तर सर्व शेतकऱ्यांनी पीक विमा भरायला विसरू नका आणि ही माहिती सर्वांपर्यंत कळवावी.